Hi friends, welcome back to my channel. तर मी आलेली आहे नाशिकला आणि नाशिकमध्ये हा एक मेळा लागलेला आहे. हा जो मेळा आहे तो जेल रोडकडे आहे आणि जे लोक नाशिकमध्ये राहत असतील आणि जे लोक जेल रोडच्या जवळ असतील तर ते लोक नक्की इथं व्हिजिट द्या. खूप छान अशा वस्तू आलेल्या आहेत आणि म्हणजे चिनी मातीच्या वस्तू खूप आहेत आणि खूप युनिक युनिक वस्तू आहेत. तर मी खूप वस्तूंची प्राईज वगैरे विचारली पण मला कॉस्टली वाटलं. पण ठीक आहे, जर तुम्हाला घ्यायचा असेल तर तुम्ही इथं नक्की व्हिजिट करा. मी पूर्ण म्हणजे जो मेळा लागलेला आहे तो मी तुम्हाला दाखवायचा ट्राय केलेला आहे व्लॉगमध्ये. तर व्लॉग पूर्ण बघा, लाईक करा, शे शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जे माझे व्हिडिओ बघत असतील त्यांनी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी पण सबस्क्राईब करा आणि मागचे पण असे छान छान व्हिडिओ आहेत जे तुम्ही पाहिले नसतील ते पण जाऊन नक्की बघा. इथं खूप छान छान असे प्रॉडक्ट आलेले आहेत आणि युनिक आहे काहीतरी. तर टिश्यू पेपर ठेवायसाठी आणि हे काय आहे मला नक्की कमेंट करून सांगा. मी तर यांना किती वस्तू अशा होत्या की मी यांना विचारलं की हे काय आहे, हे काय आहे म्हणून मला मी तर कन्फ्यूज झाले होते. पण खूप युनिक प्रॉडक्ट आहे आणि चिनी मातीचे खूप आहेत. तर एका कपाची त्यांनी म साडेतीनशे चारशे अशी मला प्राईस सांगितली आणि हे माझ्या हातात आहे ना, हे काय आहे मला नक्की कमेंट करून सांगा. आणि खूप छान असे प्रॉडक्ट आहेत आणि कपडे वगैरे मी त्याला पर्सनली प्राईज विचारत होती आणि तो मला म्हटला की जे मी तुम्हाला सांगते की एक शर्ट पाहिला होता जे चिनी मातीचं पूर्ण होतं, म्हणजे एक किटली आणि दोन तीन कप वगैरे असे. तर त्याने मला एक हजार रुपयाचं असं काहीतरी सांगितलं. काय माहिती हे असे मेळे वगैरे लागतात तर त्या मेळ्यांमध्ये काय माहिती खूप महाग देता. त्याच्यापेक्षा जर आपले दुकानामधून आणलं तर मला असं वाटतं इझी होईल, कारण की इथं खूप महाग असतं. पण ठीक आहे, ज्या लोकांजवळ पैसे आहेत ते इथं येऊन नक्की व्हिजिट करा, कारण की खूप छान असे प्रॉडक्ट आहे. ज्या लोकांकडे नाही ते पण नुसते बघून आपलं मनाला शांती करू शकता, कारण की माझ्यासारखं मी फक्त बघून खुश झालेली आहे, कारण की खूप युनिक प्रॉडक्ट आहे आणि कॉस्टली पण तेवढेच आहे. तर इथं आमच्यासोबत दक्ष आलेला नव्हता, त्याला यायचं नव्हतं म्हणून आम्ही दोघंच आलेलो होतो, म्हणून खूप छान असं शूट करता आलेलं आहे आम्हाला. आणि त्याला म्हटलो की चल चल, मुलांसाठी तर खूप छान आहे, खेळणे वगैरे आहेत खेळायसाठी आणि पाळणे वगैरे इथं आलेले आहेत आणि युनिक युनिक वस्तू आहे, तुम्ही बघू शकता काचेच्या बरण्या वगैरे. आणि हे इथं जे व्हॅक्यूम क्लीनर ना हो, व्हॅक्यूम क्लीनर आहे हे जे आपण विंडो वगैरे क्लीन करायसाठी, तर हे बघत होते इथं. त्यांनी थ्री हंड्रेड अशी प्राईस सांगितली आहे याची. तर मी म्हटलं की जाऊ द्या, कारण की आमचं इथं खर्च खूप झालेला आहे म्हणून यांनी काही घेतलं नाही. पण मला असं वाटलं की थ्री हंड्रेडमध्ये खूप छान असं आहे ते. पण मग ठीक आहे, नेक्स्ट टाईम हे असे मेळे वगैरे पुण्यात पण खूप लागत असतात, तर मग तिथं जाऊन मी घेऊन घेईल. आणि लेडीजसाठी तर खूप छान छान वस्तू आलेल्या आहेत. पण ॲक्च्युली मी खूप शॉपिंग करून घेतलेली आहे, म्हणजे यायच्या पहिलेच पुण्यामध्येच, म्हणून मग मी काहीही वस्तू घेतल्या नाही. तर हे असे युनिक युनिक प्रॉडक्ट बघत होते आणि इथं खूप युनिक आहे. जर तुम्हाला काही युनिक पाहिजे असेल तर इथं तुम्ही नक्की विजिट द्या, कारण की जे आपण म्हणजे दुकानांमध्ये शॉपमध्ये जातो ना, तर ते म्हणजे सेम वस्तू असतात. पण इथं तुम्हाला काहीतरी वेगळं बघायला भेटतं. आणि इथं बघा क्लचर, रबर बँड आणि नेकलेस वगैरे खूप छान छान होतं, इयरिंग्स आणि तुम्हाला सांगू ना वेगवेगळ्या प्रकारचे रबर बँड होते. खूप छान होतं. मला तर घेत मी काही नाही घेतलं, फक्त एकच रबर बँड घेतला आहे, ते पण टेन रुपीजचं. आणि मला असं वाटतं, हे बघा, हे माझ्या हातात आहे ना, हेच मी घेतलेलं आहे, दहा रुपयाचं होतं आणि मला हेच स्वस्त वाटलं. बाकी सगळ्या वस्तू खूप महाग होत्या. आणि इयरिंग्स काही त्याने सत्तर रुपये, दोनशे रुपये असं म्हणत होता तो. आणि हे जे रब्बर होते ते दहा रुपयाचे आणि दुसरे वेगळे होते ते पन्नासचे तीन असं म्हणत होता. तर हे हे माझ्याकडे ह्या सगळ्या वस्तू आता खूप झालेल्या आहेत, म्हणून मग मी फट फक्त बघून घेतलं. आणि मी तुम्हाला इथं सगळं दाखवायचं ट्राय केलेलं आहे. आणि इथं मला चप्पल घ्यायची होती, पण काय विषय झाला माहिती आहे का, मला मी दोन तीन ट्राय केल्या, पण माझ्या म्हणजे नाही का मनात एक पण असं बसलं नाही की घेऊ असं म्हणून. मी पर्सनली ट्रायसुद्धा केलं, पण तो मला अडीचशे रुपये अशी म्हणत होता, म्हणून मग मी कॅन्सल केलं. यांना म्हटलं मी डीमार्टमधूनच घेईल. विषय काय झाला, याय म्हणजे जेव्हा मी येत होते ना त्यावेळेस माझी चप्पल तुटलेली आहे. फर्स्ट टाईम असं झालं नाही तर मी दोन ते तीन जोड सोबत ठेवतेच, पण काय माहिती ह्यावेळेस माझ्याकडे असं माझ्यासोबत झालं. पण ठीक आहे, हे मला म्हटले की की तू आता सध्या काही घेऊ नको, मी तुला डीमार्टमधून घेऊन देईल म्हणून. तर इथं मी तुम्हाला पूर्ण दाखवायचा ट्राय केलेला आहे. लहान मुलींसाठी पण खूप छान छान क्लचर आहेत. आणि हे मला तर तुम्हाला सांगू, पहिले तर लाकडाचेच वाटले लांबून, पण लाकडाचे न होते. तर हे चेअरवर बसलेले होते. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.